हॅलो,
हॅलो,
नमस्कार ताई, तेजस गाडवे बोलतोय, हडपसर पुणे इथून.
बोला.
मॅडम, फोन याच्यासाठी केला होता की आपण जे शिवाजी महाराजांबद्दल बोलताय, आपल्याला काय माहिती आहे शिवाजी महाराजांबद्दल? आपला किती अभ्यास आहे? मला जरा ऐकायचं होतं आपल्या तोंडून.
पैसे देताय का मला त्याच्यासाठी? मग मी तुमच्यासाठी लेक्चर भरवते.
ओके, पैसे देऊन जर तुम्ही अभ्यास करून आम्हाला सांगणार असाल तर तुम्ही महाराजांवर एकेरी उल्लेख म्हणा किंवा काही बोलताना त्याचे कोण तुम्हाला पैसे देते?
कधी केला एकेरी उल्लेख? एकेरी उल्लेख कधी केला?
शिवाजी हा शब्द आमच्यासाठी, शिवाजी हा शब्द आमच्यासाठी एकेरी उल्लेखच आहे.
शिवाजी साटम, शिवाजी भोसले, शिवाजी चितळे, शिवाजी काय आडनाव म्हणालात, शिवाजी पाटील, शिवाजी गायकवाड, शिवाजी, असे बरेच शिवाजी असतात.
ते चितळे वगैरे आम्ही ओळखत नाही. शिवाजी चितळे वगैरे आम्ही कोण ओळखत नाही, आम्ही कुणालाही ओळखत नाही. आमच्यासाठी फक्त एकच शिवाजी आहेत आणि ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज.
हो,
त्यामुळे ते बाकीचे नका सांगू तुम्ही आम्हाला.
पण मग बाकीचे जे करोडो शिवाजी आहेत त्यांचं तुम्ही काय करणार आहात?
अहो मॅडम ऐका ना, ऐका ना, आता ऐका ना, आहेत ना, आहेत ना, शंभर टक्के आहेत.
या जगात किती शिवाजी आहेत? चला हड हडपसर बद्दल बोलू.
मग तुम्ही जो उल्लेख करून बोलला ना, मी काय म्हणतोय ते ऐका ना.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत? हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत? हो, गप्पा बसा जरा, शांत व्हा, बंद पडा आणि आता ऐका.
हो, ते बंद पाडा वगैरे तसलं मला सांगू नका मॅडम, मी नीट बोलतोय, नीट बोला.
ओ, तुम्ही नीट बोला आधी. एक तर तुम्ही पर्सनल नंबर काढलायत माझा, हॅरेसमेंटच्या अंदर आतमध्ये टाकीन.
हा, मग काढलाय मग पर्सनल, तुम्ही आमच्या पर्सनल भावनांना हात घालताय. पर्सनल नंबर घेतलाय म्हणजे काय मोठा काय लय मोठा पारा, आणि तुम्ही काय मोठं काय हे नाहीये.
हो, कुठं पर्सनल भावना? कसली पर्सनल भावना? किती शिवाजी आहेत तुमच्या हडपसरमध्ये जरा सांगा मला बरं.
नाही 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 नाही, पर्सनल नंबर काढलाय तुम्ही जे मला सांगताय ना, तुम्ही काय अशा मोठ्या काय कुठल्या मोठ्या स्टार नाहीये.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत? हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत? हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
बघितलं तर लोकल आहे, लोकल आहे तुम्ही.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
याच्यावरूनच ओळखा तुम्ही किती लोकल आहे. तुमचा नंबर मला मिळू शकतो, याच्यावरूनच ओळखा तुम्ही किती लोकल आहे.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत? हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
तर तसलं सांगू नका मला.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
अहो खूप आहेत, पण तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलता ते छत्रपती शिवाजी महाराज फक्त एकच आहेत.
हड मग नंबर सांगा, आकडा द्या. मी त्यांच्याबद्दल बोललेच नव्हते, मी त्यांच्याबद्दल बोलले नाही.
तुम्ही त्यांच्याबद्दल बोलले नाही म्हणजे आता तुम्ही म्हणजे बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या हडपसर मधल्या शिवाजींशी तुलना करत होता का तुम्ही? महाराज म्हणताय तिथं तुम्ही म्हणताय शिवाजींचे विचार.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
मॅडम आता नका युटर्न घेऊ, अंगलट यायला लागलं युटर्न नका घेऊ,
शालेय शिक्षण, हो शालेय शिक्षण पूर्ण करा आधी, शालेय शिक्षण पूर्ण करा जा.
शालेय शिक्षणाचं नका सांगू.
बाळा, मराठी म्हणजे काय आहे ना ते शिका, म्हणजे तुम्हाला कसं आहे माहिती आहे का?
आणि आपलं आपलं मेंदूची वाढ कशी होईल या संदर्भात जर डॉक्टरांकडे जावा, काय गोळ्या बंद बिंद पडल्या असतील तर द्या आम्हाला, वाटल्यास चिठ्ठी पाठवा, आम्ही हडपसरवरनं पाठवतो तिकडं गोळ्या.
हो ते तुम्हाला, हो बाळा समोर या माझ्या.
समोर या म्हणजे सांगा पत्ता, येतो
आता फोन फोन नंबर मिळालाय ना, पत्ता पण शोधा आणि समोर या आता माझ्या.
येतो येतो नक्कीच येणार आहे. लॉकडाऊन उठू द्या, नक्की येणार.
कशाला लॉकडाऊन?
तसला आम्हाला नको.
होई शपथ, लॉकडाऊनचं तुम्हाला काय पडलेलं आहे एवढं?
मग तुम्हाला पडले मग तुम्ही या, सांगा मला कुठे यायचं, मी येतो, तुम्ही बाहेर येऊन दाखवा.
बाळा बाळा अवकातीत राहा, अवकातीत राहा, अति आगाऊ करू नका, नीट अजिबात बोलत नाही आहात तुम्ही.
बाळान चाळा करू नका तुम्ही आम्हाला तरी नका. हो अवकात मॅडम, नीट बोलतोय, मलाही शिवीगाळ करता येते, मलाही काही बोलता येतं, लेडीज आहे याचं भान राखून मी नीट बोलतोय. अवकात वगैरे काढू नका.
तुम्हाला धड मराठीही बोलता येत नाही, तुम्हाला धड मराठी बोलता येत नाही, तुम्हाला भाषा समजत नाही.
अहो मॅडम, मराठी नसेल बोलता येत आम्हाला.
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत हेही तुम्हाला माहिती नाहीये.
ऐका ना, मराठी नसेल बोलता येत पण मराठी अस्मिता जपता येते. तुमच्यासारखे बालिश बुद्धीवाले नाही आम्ही.
ओ जिकडे मराठी भाषा बोलता येत नाही तिकडे अस्मिता कसली जपताय हो?
अहो कसले बालिश बुद्धी तुम्ही, तसले पायवर करून फोटो दाखवले म्हणजे तुम्ही लय शहाणे झाला का?
कसलं बालिश बुद्धी. <laughs>
हा
कॅप्शन वाचा.
नाही नाही, पायवर वर करून फोटो काढले म्हणजे तुम्ही लय शा नाही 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 ते पायवर फोटो काढून पायवरती करून फोटो काढले म्हणजे लय शहाणे झाले का?
एपिलेप्सी म्हणजे काय हे माहिती नाही ना तुम्हाला? एपिलेप्सी म्हणजे काय हे माहिती आहे का? एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
लोकल कुठले कलाकार तुम्ही?
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
लोकल कलाकार. एक सिरियल मिळती का?
एपिलेप्सी म्हणजे काय हे माहिती आहे का?
त्या आंबट गोड पासून एक सिरियल मिळाली नाही आणि काय सांगते तू आम्हाला?
एपिलेप्सी म्हणजे काय हे माहिती आहे का?
नीट बोलतोय तर बाकीचं गुराळू असते का?
एपिलेप्सी म्हणजे काय हे माहिती आहे का? एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
ते नका आम्हाला शिकू, आम्हाला काय माहिती, सगळी दुनियादारी माहिती आहे, तुम्ही नका आम्हाला शिकू.
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? अहो एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? माहिती असतं तर शिकवायची गरजच पडली नसती. तुम्हाला माहिती नाहीये म्हणून शिकवावं लागतंय ना मला.
तुमचं काय तुमचं आहे मला सगळं माहिती आहे. आंबट गोड पासून एक सिरियल भेटली नाही म्हणून आपल्या घरी बसून बसून आपली शायनिंग करायची.
काय एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? अहो आंबटगोडला झाले आठ वर्ष, त्याच्यानंतर
आठ वर्षात कुत्र्याने विचारलं नाही तुम्हाला, मला ते सांगा किती सिरियल भेटल्या?
हो. अहो ते गुगलवरती जाऊन बघा आम्ही काय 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 कामं केलेली आहेत.
अहो काय काय करते मग, कशाला असलं बुद्धी नसल्यागत भरावताय काय बी यार.
असो, एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
तुमचे तुमचे दिग्दर्शक तुम्हाला तुमच्या नावाने ठोटो बॉम्बला लागलेत.
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
सोडा विषय, काय बोलताय?
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
नाही नाही, तुमच्याकडूनच ऐकायला फोन केलाय.
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का?
शिकवा ना आम्हाला, शिकवा ना, नाही शिकवा ना, तुमचं नॉलेज शिकवा.
एपिलेप्सी म्हणजे एक मज्जातंतू विकार आहे.
ओके, म्हणजे तो तुम्हाला झालाय?
मज्जातंतू म्हणजे काय माहिती आहे? मज्जातंतू म्हणजे काय माहिती आहे?
नाही नाही, सांगा ना, तुमच्याकडून ऐकायलाच फोन केलाय. तुमचं तुमचं नॉलेज ऐकाय फोन केलाय, तुमचा लय अभ्यास आहे.
ओ शालेय शिक्षण नाही झालं असं बोलताय तुम्ही. शालेय शिक्षण झालं असं बोलताय तर मी तरी तुम्हाला मज्जातंतू म्हणजे काय माहिती नाही?
नाही नाही, तुमचं तुमचंच ऐकायला फोन केलाय.
अहो मला प्रूव्ह करायची गरज नाही आहे बाळा.
तुमच्या मेंदूचा खूप विकास झालाय असं आमच्या कानावर आलंय. आमच्या कानावर असं आलंय तुमच्या मेंदूचा सगळ्यांपेक्षा जास्त विकास झालेला आहे.
अहो तुम्ही आधी भाषा शिका जा. हो, thank you so much.
हा मग ते जरा सांगा ना, तुमच्या मेंदूचा विकास पाजळा ना जरा आमच्यासमोर.
अहो बाळा, तुमच्यापेक्षा जर माझा मेंदूचा विकास जास्त झाला असेल तर तुम्हाला कळणार कसं?
अहो पाजळा की मग, अहो पाजळा ना, अहो पाजळा ना मग.
तुम्हाला तेवढा विकास करणं गरजेचं आहे. हो, तुम्हाला विकास करणं गरजेचं आहे नाही का?
तुमच्या हा विकासच करून घेतोय तुमच्याकडून.
आता साधी गोष्ट आहे. अहो तुम्हाला कळणार नाही, साधी गोष्ट आहे. कसं आहे माहिती आहे का, वीस वर्षाच्या पोराला, तीन वर्षाच्या पोराला जर काही समजवायचं असेल,
वीस वर्ष सगळा बायोडाटा पाठवतो, चार पोर आहेत माझी, वीस वर्ष सांगताय मला, तुमच्यापेक्षा डबल.
अहो चार पोरं काढली तरी तुम्हाला माझ्यापेक्षा डबल.
हा नाही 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 नाही,
काय वय काय वय तुमचं?
माझं वय पस्तीस आहे.
पस्तीस आहे तरी तुम्हाला अक्कल नाही आली चार पोरं काढू नयेत याची?
हा हा अक्कल, अहो अकलेचं नका सांगू, कुठं घावला बिवला ना कुणाच्या हाताला एखाद्या पोरीच्या फटकवतेल तुम्हाला, खरं सांगतो. असे तुमचे जे स्टेटमेंट आहेत ना त्याच्यावर तेच सांगतोय मी, नाही धमकी देत, मी पब्लिकचं सांगतोय.
हो, हात लावून दाखवा, हात लावून दाखवा. तुम्ही आता मला धमकी देताय, हात लावून दाखवा. तुम्हीच आता धमकी दिली आहे.
पब्लिक आता पब्लिकमध्ये हेच चाललंय, पब्लिकमध्ये तुमच्याबद्दल.
पब्लिक तू अहो पब्लिकमध्ये काहीही चालू दे, पब्लिकमध्ये काही चालू दे, पब्लिक तुम्ही तुम्ही ते सिद्ध केलं.
आणि मला जर काय करायचं असेल तर मी स्वतः बोलील, पब्लिकचं नाव घेऊन बोलणार नाही.
तर मी जे लिहिलंय ना बाळा, कसं आहे, मी जे पोस्टमध्ये लिहिलंय ना ते तुम्ही आता मला कॉल करून सिद्ध करून दाखवलात की मी जे लिहिलेलं आहे ते बरोबर लिहिलेलं आहे.
हम्म हम्म तुम्ही लिहिलेलं बरोबर आहे.
एवढं तरी तुम्हाला कळलं का?
अहो द्या विषय सोडून.
तुम्ही माझा मुद्दा सिद्ध केला, एवढं तरी तुम्हाला कळलं का?
कसला मुद्दा सिद्ध केला? तुम्हाला तुमचे डायरेक्टर म्हणावं घे ना, आणि तुम्ही आम्हाला सांगताय का आता मुद्दा सिद्ध केला आणि मुद्दे काय?
डायरेक्टरचा काय संबंध?
आ, कोण तुम्हाला मनावर घेते? तुमच्या घरातले मनावर घेतात का नाही?
हडपसरमध्ये किती शिवाजी आहेत?
तुमच्या बाजूनी स्टँड तुमच्या घरातले तरी आहेत का?
माझ्या घरातले, हो माझ्या घरातले प्रचंड अभिमानात आहेत आत्ता.
अभिमानात आहेत. मग एखादी पोस्ट करायला हवा की आमच्या मुलीचा आम्हाला प्राऊड फील आहे, करा म्हणावं एक पोस्ट, बघू करतात का.
तुमच्यासारख्या मूर्खांनी माझा मुद्दा सिद्ध केलाय.
वडिलांना एक पोस्ट करायला हवा की आमच्या मुलीसाठी आम्ही प्राऊड फील करतोय, तिने जे केलंय ते करायला हवा.
कशाला?
त्यांनी जर पोस्ट केले, अहो त्यांनाही नाही.
तुमच्यासारखे आम्ही शो ऑफ नाही हो. आम्हाला आम्हाला संस्कार आहेत, तुम्हाला संस्कार नाही आहेत.
हा हा आम्हाला तुम्हाला संस्कार आहेत.
तुम्हाला धड मराठीही बोलता येत नाही.
पाय ते ते ड्रेस घातलेला वरती करून पाय दाखवायचा ते फोटो नाही नाही आता ते चार वेळा तेच नका सांगू, ते सांगितलं तुम्ही मला एकदा काय आहे ते.
एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे का? एपिलेप्सी म्हणजे काय माहिती आहे? अहो तेच नका, अरे म्हणजे तुम्हाला माहितीच नाहीये ते का तसा फोटो आहे, त्याच्या खालचं तुम्ही वाचलात का?
नाही नाही तो ड्रेस ड्रेस वरती करून तो फोटो काढायचा आणि दाखवायचा म्हणजे ते शहाणपणा झाला का?
त्याच्या खालचं वाचलं? ते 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 काय आहे म्हणजे हे माहिती आहे का तुम्हाला?
सांगा की तुम्ही सांगत बी नाही.
गांभीर्य कळतं तुम्हाला एपिलेप्सीचं? सांगितलेलं आहे. तुम्ही वाचलं कॅप्शन? नाही वाचलं. तुम्ही कॅप्शन वाचलं का?
अहो अहो
त्या फोटो खाली मी काय लिहिलेलं आहे याचं
अहो सगळं वाचून बसले तुम्ही, आम्हाला तरी शिकवू नका, दुनियादारी शिकवू नका.
काय वाचलं तर? अहो वाचलं तर मग तुम्ही काय वाचलं तर मग तुम्ही काय बोलताय?
मला त्या फोटोवर बोलायचं नाही. तुम्ही महाराजांबद्दल जे बोलताय ना,
तुम्हीच तर फोटोवरती बोलताय. मी महाराजांबद्दल काय बोलले?
काय बोलले म्हणजे एकेरी उल्लेख करायचा संबंधच येत नाही तुमचा.
काय बोलले मी महाराजांबद्दल? मी एकेरी उल्लेख केलेलाच नाहीये.
एकेरी उल्लेख करायचा संबंध येत नाही.
मी एकेरी उल्लेख केला नाहीये बाळा.
पाजळू नका तुमची अक्कल जिकडं पाजळायची तिकडं पाजळा.
अहो पाझळत नाहीये, मला सांगावंच लागतं.
महाराजांचं नाव परत तुमच्या तोंडून ऐकलं गेलं नाही पाहिजे. संपला विषय.
महाराज तुमचे एकट्यांचे नाही आहेत, महाराज माझेही आहेत.
नाही येत मग एकेरी उल्लेख करायचा नाही.
तुम्ही स्वघोषित, मी एकेरी उल्लेख केलेला नाहीये, स्वघोषित मावळे तुम्ही आहात, शिवभक्त मी आहे.
तुमचे आहेत ना,
तुमच्यासारखे नुसतं चंद्रकोर घालून आम्ही फिरत नाही.
तुम्ही शिवभक्त आहात का आता? आता तुम्ही शिवभक्त आहात का? वा वा, हेच शिवभक्त बघायचे राहिले होते आम्हाला.
मी नेहमीच होते बाळा. तुमच्यासारखे फुकट स्वघोषित मावळे नाहीये मी.
आम्ही स्वघोषित नाही, आमचं काम आहे काय आहे ना, ते एकदा ग्राउंड लेवलवर येऊन बघा तुमचं काय काम आहे.
काय काम करता हो? काय काम करता तुम्ही?
आता नका मला परत तेच काढायला लावू, ते वरती दाखवून ते पाय दाखवला म्हणजे काय लय हे मावळ्यांची काम आहेत का?
अहो काढा ना, बोला. ते वय करून पाय दाखवणं म्हणजे खालती काय लिहिलेलं आहे हे तुम्ही बघितलेलं नाही, तुम्ही वाचलं नाही.
के शूटिंगला शूटिंग नाही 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 गडांवर जाऊन त्या ह्यांच्यावर तुम्ही शूटिंग करता आणि तुम्ही शिवभक्त का? तुम्ही त्यांच्या माग हा?
कुठला गड होता हो तो? कुठला गड होता तो?
अहो पण तुम्ही जाऊन तिथं जे बसताय फोटो काढताय, तुमचा काय संबंध येतो फोटो काढायचा?
तो कुठला गड सांगा ना, तो गड कुठला? तो गड कुठला?
फोटो काढायचा संबंध काय येतो तुमचा?
तो गड कुठला?
त्या ह्याच्यावर जाऊन फोटो काढायचा संबंध, मी काय बोलतोय त्याचं उत्तर द्या, मी त्याचंही उत्तर देतो.
तो गड कुठला? तो गड कुठला?
तुम्ही आज याच्यावर जाऊन फोटो काढण्याचा संबंध काय?
द्या की उत्तर मग. जो गड कुठला तो गड कुठला?
गड कुठलाही असू दे, प्रत्येक गड महाराजांचा आहे,
तो गड कुठला? का असू दे अ प्रत्येक गड महाराजांचा नाहीये.
प्रत्येक गड महाराजांचा आहे. मग काय तुमचा आहे?
हो, अहो चितळ्यांचा तर कोणीच नाही हो.
चितळ्यांचा आहे? चितळ्यांची भक्त भाकरवडी आहे, ती बी तुम्हाला विचारत नाही कोण, सांगू नका आम्हाला.
आम हे बघा, आम्ही गरीब ब्राह्मण आहोत, आमचं कोणीच नसतं.
आम्हा असू द्या ना, असू द्या ना, तुम्ही कुणी असू द्या, ब्राह्मण असू द्या, मराठा असू द्या, कुणबी असू द्या, कुणी असू द्या, महाराजांचं नाव घेतलं तिथं विरोध हा करणार आम्ही.
प्रत्येक गड महाराजांचा नाही, प्रत्येक गड महाराजांचा नाही. हा कुठल्या गडाबद्दल तुम्ही बोलताय? त्या गडावरती जाऊन मी बसले
तुम्ही मला सांगा ना, गड कुठलाही असू द्या, तुम्ही त्याच्यावर बसण्यामागचं एका शिव बघताय ना तुम्ही?
असं कसं? तुम्ही आरोप करताय माझ्यावरती, तुम्ही आरोप करताय माझ्यावर.
नाही नाही शिव बघताय ना तुम्ही. अहो फोटो आहेत माझ्याकडे, फोटो पाठवतो मी तुम्हाला व्हॉट्सअपला लगेच.
मग हा कुठला गड आहे तो सांगा ना मला. जो काय फोटो आहे
तुम्ही त्याच्यावर बसण्यामागचं लॉजिक काय सांगा आता. तुम्ही शिवभक्त म्हणता ना, का बसला तुम्ही?
महाराजांच्या आठवणींवर?
तुम्हाला काहीच माहिती नाही, ती महाराजांची आठवण नाहीच आहे.
अहो पण आज तुम्ही तुमचे तसले ते काही कसले असतील फालतू दृश्य ते त्याच्यावर करता का तुम्ही? सिरियल करता ते ह्याच्यावर बसून आणि तुम्ही आम्हाला शिकवता का?
दाखवली संस्कृती, शेवटी घातलीच शिवी.
हा
<laughs>
नाही नाही, त्याच्यावर बसून तुम्ही जे करताय हे चांगलं आहे का?
कुठला गड? चला तीन कुठला गड आहे तो?
तुमच्या बुद्धीला पटतंय का सांगा? शिवभक्त म्हणून तुमच्या बुद्धीला पटलं का?
कुठला गड आहे तो? गड कुठला आहे?
तुमच्या बुद्धीला पटतंय का तो? कट.